आमलीबारी घाटात आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी भरलेली बस कोसळली, अत्यंत हृदयद्रावक घटना. भीषण अपघातात दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू तर अनेक विद्यार्थी गंभीर. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी घाटात शाळकरी विद्यार्थ्यांनी भरलेल्या बसचे भीषण अपघात झाल्यानं हळहळ व्यक्त होतोय. सविस्तर वृत्तानुसार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील आश्रमशाळेतील शाळकरी विद्यार्थी दिवाळीच्या सुट्टीनंतर आश्रमशाळेत परत जाण्यासाठी निघाले असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं आमलीबारी घाटातील खोल दरीत बस कोसळली असता दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय. सदर शाळेतील बसमध्ये एकूण बावन्न विद्यार्थी होते. त्यापैकी बावीस विद्यार्थी सुरक्षित आहेत, तर एक विद्यार्थिनी नामे कपिला जहांगीर राऊत, वय वर्ष तेरा, राहणार काठी, तालुका अक्कलकुवा, तर जगदीश बहादूर सिंग वळवी, वय वर्ष सात, राहणार काठी निंबीपाडा, तालुका अक्कलकुवा यांचा जागेवरच मृत्यू ओढवल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान प्राप्त माहितीनुसार अनेक शाळकरी विद्यार्थी गंभीर जखमी असून त्यांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा तर सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार इथं हलवण्यात आलेलं आहे. घटनेसंदर्भात अधिकाऱ्यांनी अधिकृत सविस्तर माहिती दिलेली नाही, मात्र दुर्दैवानं मृतांचा व गंभीर जखमींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांनी अपघातग्रस्त विद्यार्थ्यांची जिल्हा रुग्णालयात भेट घेत आस्तेवाईकपणे विचारपूस करत संपूर्ण अपघाताची माहिती घेऊन जखमी विद्यार्थ्यांना योग्य उपचाराची देखरेख केली. नंदुरबारचे आमदार तथा माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी आमलीबारी घाटातील शाळकरी विद्यार्थी मृत्यू प्रकरणी संवेदना व्यक्त करत झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल प्रतिक्रिया दिल्या.
अ, एक अत्यंत दुर्दैवी घटना आज अक्कलकुवा तालुक्याच्या अ, घाटामध्ये घडली. अ, विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ही दरीत अ, पडून त्या ठिकाणी जागीच अ, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना माझ्यापर्यंत फोनद्वारे कार्यकर्त्यांकडून मला समजलं. आमचे सर्व कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सर्व अ, जे त्या ॲक्सिडेंटमध्ये लहान बालकं होते, ड्रायव्हर होता, यांना रेस्क्यू करण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जे सिरियस होते त्यांना नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि अ, मी ही जी दुर्दैवी घटना घडली, जे बालकं त्या ठिकाणी मृत्यू ज्यांचा झाला आहे, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराप्रती मी अ, या ठिकाणी वेदना या व्यक्त करते आणि मी स्वतःही काही वेळात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मी, गावित साहेब, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, अक्राणी, अक्कलकुवा.